कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अहमदाबादमध्ये उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटात नागरी वस्तीत विमान कोसळलं. मृतांची ओळख पटवण्यासाठी DNA नमुने देण्याचं आवाहन. एनडीआरएफ, CISF, लष्करासह स्थानिक यंत्रणांकडून मदत आणि बचाव कार्य सुरू. जगभरातून शोक व्यक्त. मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 1 कोटी रुपयांची मदत देण्याचा टाटा समूहाचा निर्णय. मे महिन्यात किरकोळ महागाई दर 3 टक्क्यांच्या खाली, गेल्या 6 वर्षातली निचांकी पातळी. जागतिक वातावरण आणि अमेरिका इराण तणावामुळे शेअर बाजारात मोठी घसरण. आणि जागतिक क्रिकेट कसोटी स्पर्धेच्या अंतिम सामन्याच्या पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाची दक्षिण आफ्रिकेवर 74 धावांची आघाडी. अहमदाबाद विमानतळावरून लंडनकडे उड्डाण केलेलं विमान अवघ्या काही मिनिटात अहमदाबाद विमानतळाच्या जवळ आज दुपारी कोसळलं. या विमानात प्रवासी आणि कर्मचारी मिळून 242 जण होते. या दुर्घटनेत मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याची भीती व्यक्त होत आहे. अहमदाबादमधलं बीजे वैद्यकीय महाविद्यालयाचं वसतिगृह, कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानांच्या इमारतीवर हे विमान कोसळलं. तिथे राहणारे लोकही मृत्युमुखी पडल्याची आणि जखमी झाल्याची शक्यता व्यक्त होत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी थोड्याच वेळापूर्वी घटनास्थळाची पाहणी केली. या दुर्घटनेत जखमी झालेल्या 50 जणांवर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती गुजरातचे आरोग्य सचिव धनंजय द्विवेदी यांनी दिली.
50 जितने घायल व्यक्तियों को सिविल हॉस्पिटल अहमदाबाद लाया गया है, जिन्हें श्रेष्ठ सारवार दी जा रही है. अभी वो सघन सारवार में परंतु स्टेबल परिस्थिति में है. फ्लाइट के जो पैसेंजर हैं, उनके जो सगे हैं, नजदीक के सगे हैं, उनसे रिक्वेस्ट है कि डीएनए टेस्टिंग की व्यवस्था हम लोगों ने बीजे मेडिकल कॉलेज के कसौटी भवन में की है. आप सबसे अनुरोध है, जिसमें खास तौर पे माता पिता अथवा उनके पुत्र पुत्री नजदीक के सगाओं में होते हैं, आपसे रिक्वेस्ट है कि आप डीएनए सैंपल के लिए कसौटी भवन में बनी हुई व्यवस्था पर अपने सैंपल दें, ताकि दुर्घटना के जो विक्टिम है उनका आइडेंटिफिकेशन जल्दी से हो सके.
बोईंग 787 प्रकारचं हे विमान होतं. त्यात 169 भारतीय नागरिक, 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगालचे आणि 1 कॅनडाचा नागरिक होता. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी सुद्धा या विमानात होते. विमानातल्या कर्मचाऱ्यांमध्ये अपर्णा महाडिक, दीपक पाठक, मैथिली पाटील या MAHARASHTRAतल्या नागरिकांचा समावेश होता. दीवमध्ये राहणाऱ्या एका विमान प्रवाशाचा जीव या दुर्घटनेतून वाचला आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं. एनडीआरएफ, सीआयएसएफसह स्थानिक यंत्रणांनी घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सुरू केलं आहे. लष्कराच्या 130 अधिकारी आणि जवानांची तुकडीही घटनास्थळी मदत कार्यात सहभागी झाली आहे.
या अपघातामुळे अहमदाबाद विमानतळावरची वाहतूक काही काळासाठी स्थगित केली होती. अहमदाबादहून मध्यरात्री MUMBAI आणि दिल्लीसाठी रेल्वे विशेष गाडी सोडणार आहे. MUMBAI सेंट्रलहून उद्या सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनी एक गाडी अहमदाबादसाठी रवाना होणार आहे. नागरिकांच्या मदतीसाठी हवाई वाहतूक मंत्रालय, एअर इंडिया, गुजरात सरकार यांनी हेल्पलाईन क्रमांक जाहीर केले आहेत. नागरिकांना 079 232 51900, 9978405304, 011 24610843 आणि 9650391859 या क्रमांकांवर संपर्क साधता येईल. अपघाताचं वृत्त कळल्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्वरित केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांच्याशी चर्चा केली आणि आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. राममोहन नायडू यांनी थोड्याच वेळापूर्वी घटनास्थळाला भेट दिली आणि मदत तसंच बचाव कार्याचा आढावा घेतला. या घटनेची सखोल चौकशी केली जाणार असून दोषी असलेल्या सर्वांवर कारवाई केली जाणार असल्याचं नायडू म्हणाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासह जगभरातल्या नेत्यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. ही दुर्घटना दुर्दैवी असून विमान प्रवाशांप्रती संवेदना असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी दिली आहे. ही दुर्घटना अतिशय दुर्दैवी असून दुःख व्यक्त करायला शब्द अपुरे पडत असल्याची प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सर्व यंत्रणांना सज्ज राहण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. विमानसेवेच्या सुरक्षेकडे अधिक गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. ही दुर्घटना हृदयद्रावक असल्याची प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी दिली आहे. या दुर्घटनेमुळे CONGRESSनं राज्यभरात आयोजित केलेले मशाल मोर्चे पुढचे 2 दिवस स्थगित केले आहेत. माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनीही उद्या वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला आहे. ब्रिटनचे प्रधानमंत्री केअर स्टार्मर, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासह जगभरातल्या नेत्यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबांना टाटा समूहानं प्रत्येकी 1 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. जखमींच्या उपचारांचा खर्चही समूह उचलणार असून बीजे महाविद्यालयाचं वसतिगृह देखील बांधून देणार आहे, अशी माहिती टाटा सन्सचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन यांनी दिली. 12 ते 14 जून दरम्यानच्या प्रवासाची तारीख बदलायची असेल किंवा रद्द करायची असेल तर कुठलंही शुल्क न आकारण्याचा निर्णय एअर इंडियानं जाहीर केला आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अन्नधान्याच्या दरात घट झाल्यामुळे मे महिन्यात देशातला किरकोळ महागाई दर 2.82 टक्क्यांवर घसरला. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार फेब्रुवारी 2019 नंतरचा हा सर्वात कमी वार्षिक महागाई दर आहे. एप्रिल महिन्यात हा दर 3.16% इतका होता. येत्या उन्हाळी हंगामासाठी हरियाणा, उत्तर प्रदेश आणि गुजरातमधून किमान आधारभूत दरानं 54,166 मेट्रिक टन मूग खरेदी करायला तसंच उत्तर प्रदेशातून 50,750 मेट्रिक टन भुईमूग खरेदी करायला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. आंध्र प्रदेशात खरेदीची मुदत 15 दिवस वाढवायला केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी मान्यता दिली आहे. जागतिक बाजारातलं कमजोर वातावरण तसंच इराण आणि अमेरिकेत वाढलेल्या तणावामुळे देशातल्या शेअर बाजारात मोठी घसरण झाली. सेन्सेक्स 823 अंकांनी घसरून 81,692 अंकांवर बंद झाला. निफ्टी 253 अंकांची घट नोंदवून 24,888 अंकांवर स्थिरावला. बांधकाम उद्योग, तेल आणि नैसर्गिक वायू, ऊर्जा, बँका यासह सर्वच क्षेत्रातल्या कंपन्यांचे समभाग आज घसरले आहेत. यंदा आंतरराष्ट्रीय योग दिन सोहळ्यात येत्या 21 तारखेला सकाळी 6:30 ते 7:40 या वेळेत 1 लाखाहून अधिक योग कार्यक्रम एकाच वेळी आयोजित केले जातील, अशी घोषणा केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केली. ते आज नवी दिल्लीत यंदाच्या योग दिनाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या वार्ताहर परिषदेत बोलत होते. यंदाची योग दिनाची संकल्पना एक पृथ्वी एक स्वास्थ्य के लिए योग अशी आहे. यंदाचा मुख्य कार्यक्रम आंध्र प्रदेशात विशाखापट्टणम इथे होणार असून या कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सहभागी होतील. त्यांच्यासह सुमारे 40 देशांचे प्रतिनिधी देखील या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत, अशी माहिती जाधव यांनी दिली. यंदा साजऱ्या होणाऱ्या या विशेष योग संगमासाठी देशभरातल्या 65 हजारांहून अधिक संघटनांनी नोंदणी केली आहे. जागतिक क्रिकेट कसोटी स्पर्धेच्या विजेतेपदासाठी लंडनमध्ये सुरू असलेल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात दक्षिण आफ्रिकेवर 74 धावांची आघाडी मिळवली आहे. काल पहिल्या दिवशी प्रथम फलंदाजी करणाऱ्या ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव 212 धावांवर संपला. आज दुसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 138 धावांवर आटोपला. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार पॅट कमिन्स यानं 6 बळी घेत आफ्रिकेच्या फलंदाजीला खिंडार पाडलं. त्यामुळे ऑस्ट्रेलिया दक्षिण आफ्रिकेचा डाव लवकरात लवकर गुंडाळला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या दुसऱ्या डावात 2 बाद 32 धावा झाल्या होत्या. जम्मू काश्मीरच्या 6 जिल्ह्यांमध्ये आज उष्णतेची लाट होती. सांबा शहरात 46.3 अंश तर जम्मू शहरात 44.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. बांगलादेशात 8 जूनला सिराजगंज इथं रवींद्रनाथ टागोर यांच्या घराची तोडफोड झाल्याबद्दल भारतानं तीव्र निषेध व्यक्त केला आहे. सहिष्णुतेची प्रतीकं पुसून टाकण्याच्या आणि बांगलादेशाचा सांस्कृतिक वारसा खंडित करण्याचा प्रयत्न अतिरेक्यांकडून पद्धतशीरपणे केला जातोय, त्याचाच हा भाग असल्याची टीका परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी व्यक्त केली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अहमदाबादमध्ये उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटात नागरी वस्तीत विमान कोसळलं. मृतांची ओळख पटवण्यासाठी DNA नमुने देण्याचं आवाहन. एनडीआरएफ, CISF, लष्करासह स्थानिक यंत्रणांकडून मदत आणि बचाव कार्य सुरू. जगभरातून शोक व्यक्त. मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 1 कोटी रुपयांची मदत देण्याचा टाटा समूहाचा निर्णय. मे महिन्यात किरकोळ महागाई दर 3 टक्क्यांच्या खाली, गेल्या 6 वर्षातली निचांकी पातळी. जागतिक वातावरण आणि अमेरिका इराण तणावामुळे शेअर बाजारात मोठी घसरण आणि जागतिक क्रिकेट कसोटी स्पर्धेच्या अंतिम सामन्याच्या पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाची दक्षिण आफ्रिकेवर 74 धावांची आघाडी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.